नगर जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे राहुरी मतदारसंघाचे आमदार, अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, माझे मार्गदर्शक शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं दुःखद निधन आज झालेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कर्डिले साहेबांच्या परिवाराच्या, त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, हितचिंतकांच्या, समर्थकांच्या, सगळ्यांच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे. मी व माझा परिवार सहभागी आहे. खरं तर कर्डिले साहेबांचा आणि माझा गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनचा अत्यंत जवळचा असा ऋणानुबंध आहे. कर्डिले साहेबांनी मला कायमच वेगवेगळ्या टप्प्यावर आयुष्याचे मार्गदर्शन केलं. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्यांनी केलेल्या रणनीती, व्यूहरचना या तर माझ्यासाठी एक अभ्यासाचा विषय खऱ्या अर्थाने होता. आणि कायम पदोपदी ते मार्गदर्शन करायचे, हसतमुख राहायचे, कायम लोकांमध्ये राहणं त्यांना पसंत होतं. असा दिलदार माणूस म्हणजे खरं तर कर्डिले साहेब. मी साहेबांना कायम गमतीने म्हणायचो का ते नगरच्या राजकारणामधले जादूगार आहे. एखादी गोष्ट जी शक्य नाही तिला शक्य करून टाकण्याच्या व्यूहरचना करणं, रणनीती करणं हे त्यांचा हातखंडा होता. आणि म्हणून त्यांच्या जाण्याने नगर जिल्ह्याच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या जाण्याने एक अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा असा लोकनेता माणसांमधून गेलेला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या चिरशांती त्यांच्या आत्म्यास लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो.